नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. शाळेच्या सहलीचा डबा. शाळेच्या फाटकासमोर सकाळी सकाळी तिसरी चौथीची मुलं आणि त्यांचे पालक अशी गर्दी झालेली. काही पाल्यांबरोबर आया आलेल्या, काहींचे बाबा, तर ज्यांना शक्य त्यांचे आईबाबा दोघेही. क्वचित एखाद्या पाल्याबरोबर ताई अथवा दादा असे सारे जमा झालेले. कोणीही ओळखू शकत होतं की मुलांची सहल चालली आहे. मुलांचा बालसुलभ उत्साह, आनंद, बडबड, गडबड, सारं सारं तुमच्या मनात आलं असेलच ना, अगदी तसंच मोठ्यानं चाललेलं. पाल्य सहलीला जाणार याची आनंदमिश्रित चिंता तिथल्या सर्वांच्या चेहऱ्यावर होती. बाबा असले म्हणून काय झालं, ते काळजीत आहोत असं दाखवत नव्हते तरी जाणवत होतंच की. काही पाल्य नीट शांतपणे पालकांशेजारी उभे होते. काही आयांचं पाल्याला सूचना देणं चालूच होतं. मित्राशी पाल्य बोलता बोलता अरे ऐकतोय ना असं आई म्हणताच हो हो असं आईकडे बघून पाल्याचं आज्ञाधारक वागणं दिसत होतं. सहलीसाठी गणवेशाला सुट्टी नव्हती. शाळेचे नाव असलेले मुलांचे शर्ट आणि मुलींचे फ्रॉक असा गणवेश विद्यार्थी विद्यार्थिनींच्या अंगावर होता. धमाल असा पाखरांचा आणि चिमुकल्या पाल्यांचा चिवचिवाट चालू होता. प्रत्येकाच्या खांद्याला वॉटर बॅग आणि डबा खाद्यपदार्थांचे दप्तर होते. सहलीचा डबा इथपर्यंत पोहोचल्यावर माझ्या डोक्यात माझ्या लहानपणची माझी सहल आठवली. साहजिकच माझीही आई तेव्हा चिंतेत असायचीच, पण बळबळ चेहऱ्यावर हसू आणून दहादा तरी माझ्या चेहऱ्यावर हात फिरवून सूचना देत असायची. मुलं सहलीला जाताना बहुतेक त्यावेळच्या सर्व आया मुलांना डब्यात पोळी आणि बटाट्याची भाजी द्यायच्या. बटाट्याची भाजी करायची पद्धत वेगळी असली तरी बहुधा बटाटाच वापरला जायचा. माझी आई जी काचऱ्या केलेल्या बटाट्याची भाजी द्यायची ती माझ्या पक्की स्मरणात आहे. लिहिता येत नाही, पण ती खमंग चव लिहून सांगितलीही असती. सहलीत फिरून फिरून दुपार जसजशी व्हायला लागायची भूक लागलेली असायची. तेव्हा कधी एकदा डबा उघडतो असं व्हायचं. ती चविष्ट बटाट्याची भाजी आणि चपातीने क्षुधा शांत क्षुधा शांती व्हायची. एका पोळीत साखर तूप किंवा गूळ तूप असं गुपचूप न सांगता ठेवलेलं असायचं. ती चपातीची घडी उलटली की खूप आनंद व्हायचा. मलिद्याचा लाडू मलिद्याचा लाडू तुम्हाला माहीत असेलच.
पोळी चुरून त्यात तूप आणि गूळ टाकून केलेला लाडूही कधी कधी सहलीच्या डब्यात असायचा. प्रत्येक आई आपापल्या परीने विश्वासाप्रमाणे सहल सुखात व्हावी म्हणून पाल्याला अंगारा लावणे, दही साखर देणे, नामस्मरण करत राहणे इत्यादी इत्यादी मनाला समाधान वाटेल अशा देवाशी निगडीत क्रिया करत असतातच. माझी आई दही साखरेबरोबर सहलीमध्ये मुलांना काही त्रास नको, काही अडचण नको म्हणून वापरलेली काडेचपेटीची काडी पिशवीमध्ये टाकायची. तेवढाच तिच्या मनाला दिलासा असायचा. इडापिडा टळो अशी त्यामागे भावना असायची. अशा सगळ्या गोष्टी आठवल्या की डोळ्यात पाणी तरळतंच. तुम्हालाही होत असेलच. सहलीची मुलांची गर्दी बघता बघता मीच पन्नास बावन्न वर्ष मागे गेलो आणि मन भरून आलं. छान वाटलं. तेव्हाचे मित्र आता कोणी भेटत नाहीत, पण पण मनात साठवण आहे. आता ह्या मुलांना सहलीची मजा वाटणारी मजा अप्रूप तेव्हा आपणही अनु अनुभवलीच की. चारोळी. बहुधा प्रत्येक फुलाचं फळ हे ठरलेलंच, निसर्ग नियमच तसा. बहुधा प्रत्येक फुलाचं फळ हे ठरलेलंच, निसर्ग नियमच तसा. मोठाली फुलं मिरवतात जास्त, मोठाली फुलं मिरवतात जास्त, फळ निर्मितीत सहभाग अल्पसा. मोठाली फुलं मिरवतात जास्त, फळ निर्मितीत सहभाग अल्पसा. प्राजक्त. धन्यवाद.